ભાઈ કાર્યક્રમ હમાર ઘરે દાખલ છે માં જાગતા કઈ વેળે આવો છે જા જી બોલતા માર કાર્યક્રમ રામ દેવાળો છું હે પ્રાર્થના ગુરુદેવ છે ગુરુદેવ છે વારે હે પ્રાર્થના ગુરુદેવ સેવાલા

忘れられない。 आदि समाज जगदगुरु शिवालाल महाराज अवतार लिहो वन साधू संत के अवतार तुम्हारा धाया का उतरा जन महादोषी समाज भगवंत अवतार लिदो हाउ आणि संत महात्मा अवतार लिता की जारे तुम्ही याज वाटे जरूर भगवंत भेटे आपले समाज दाडो कर समाज रेगत का तीन दिन कांद्या कर झाडे बार बांध्या पण संत महात्मा अवतार लिदे आणि अवतार लिता आपले अशा गंगा पूजन तेरावी असे प्रकारे कार्य करत शिकाय बाबा करतानी महान आपले समाज याडी जगदंबा सेवालाल महाराज अवतार दिनी आणि अवतार देतांनी समाजाचे रूपरेषा बदलले असे प्रज्ञ गरेर ओ याडी जगदम्बान धन्यवाद करतानी आपण ए भजनेबद्दल श्रीरामजी श्री रामजी जाधव रेवा सोलापूर तंडा ओ संत 21 रुपये दिने आभार भजन मंडळ आणि बेटी मंडळ आशीर्वाद चालू शिक्षण सुरुवात वाह वाह और सतो सात ओमकार चव्हाण ये हमार माशी बेटा भाई रेवा सोलापूर ओर संत 51 रुपये दिने धन्यवाद बेटी मंडळ संत आशीर्वाद चालू शिक्षण सुरुवात सर्व साधू संत गणना रंग रूप नाही त्याला महादेव पराज तो लग्न लावले ते शास्त्र अठरा पुराव गणरायन वंदन किती कहता ईश्वरसिंग बापूजी गणरायन कोण पेलिया तो बी हा का राहुल चौहान रविवार सोनापूरकर हे आम्हा साळो लागत वर सांगते एकावन रुपया दिने बैठी म्हणजे सांगतो आशीर्वाद चालू सुरुवात और बाबराव बापूराव जयसिंह चौहान तंडा मुक्ती अध्यक्ष सोनापूर वंदो सांगते एकावन रुपया दिने बैठी म्हणजे सांगतो आशीर्वाद चालू विषय सुरुवात वर सातो सात भगवान राठोड घागरेकर हमार नायक सई तांडेरो तब्येत बराबर शेक ना हा को पण लागला राह गो एक शेक रुपया दिना धन्यवाद और सातो सात हा हमार मुरलीधर राठोड रेवाळ घागरा ಒಂದು ಸಂತೀಯ ಕಂದಪದಿನೆ ಹಾರ್ ಭಜನೆ ಬಿಟ್ವೀನ್ ಸಂತರೆ ಚಾಲೂ ಇಸಿನ ಶುರುತ್ ಜನ್ ಬಾಪೂಜಿ ಕೋ ಪೇಲಿ ತೋ ವಿನಂತಿ ಹಕ್ ಮಾರ್ುಗನ ಪತೀ ಕೋಯಿ ಶಾಸ್ತ್ರ ಆಠರಣ ಪುನರತُن ಅವಡಿತಿ ಗಾಜ್ ಭಗವಂತ ಕೃತಾನಂದಿ ಶಬ್ದರ್ಮೈ ಆ ಬಹಾಳಿ ಹಾಳಿ ದಿದ ನಿರ್ಮೈtar ಸ್ಥಾಪನಾಯವಾಲ್ಚ ಕೃತಾನಂದಿ ಶಬ್ದರ್ಮೈ ಬಲಾಯಚಾ ಕಾಯ್ಗೆ ನೆ ಜೋ ಬನಾತُن ಧೇನ ಲಗಾವ್ ಏ ಬಾವಾ ये सुंदर ओय मैं राष्ट्रीय संत ईश्वर सिंह बापूजीओ गंडान वंदन किदो हा पर साधु संत के वे मन खैर जेल में एक बार छ एक, एक एक एवनी कोटी कोटी फेरा मग लागे वराम बनवाता जेल में शिर नम्रति मरण आदम दिडम से ऐसे साधु संत पुरादा हो से हा कना केन कहीं जाय और भरोसा छे बाबा वाह वाह और सब तुम हम पामल सा दिदनेर सा करा कुणी यार मैं ती के मिल जाए जसो हमार नानी के मिल गयी वो केर नंबर लाग जाय और मेला गया छे जा दिदन मिठो बोल्या आ दिदन ये जूनियर मैं आज सुबह गया अपने सातेर मैं आया उसे करता है कितने आशे प्रकार है ती तुम हम आया ये जा पामल सा जनिया ये सा पामळ सजानी आसन ते वाणी सामळ वा वा ओ न साधू संत एक बार मनख्या खरो जन्मचं पुन्हा पुन्हा छेजा हा रे माई भगवान तेर नाम हाय आपणे काय मी आय वाळोचं कथा हे साधू संत पुरावरच बाबा वोर सारू ये भजने बदल बाळू सितारा माडे हाय हमार माश... माशी बेटा भाई हमार स्वर्गवासी नाणी पोतो संत एकवंद्रब दिन धन्यवाद वा विलास धर्मा राठोडे ये हमार माशीराव स्वराजेर सांगते एकंद्रव दिन धन्यवाद बेठी मंडळी समजा आशीर्वाद गणेश रतन चव्हाण ये भाऊ समते हमार भजनी मंडळी एकवीस रुपये धन्यवाद और सातो साथ गजानंद विठ्ठल राठोडे हमार मामा अंधू समते एकवीस रुपये दिने धन्यवाद बेठी मंडळी समजा चालू सुरुवात वाटाळे कितने पिंजरे मी राघू बेटो वर जात होता नाचवंत नाश पाय खायवाळो होता

चढेन खाता असो समुद्र माई जकोणी कमळेर कोम न उगवे आणि उगजार बादेर माई हा जो कोणी मिटको जो कोणी कमळेर कोळे जो कोणी बेठर आस लगात आणि काहीतरी फळ आहे आय मन म्हणून खायन मळे पण हा कोम जो कोणी समुद्र उचवर फुलू हो आणि व कमळेर सुगंध भुंगा दो आणि मिटको आशा लगान बेठो अशा प्रकारे मनख्या जीवन गच्छ बाबा संसार रूपी माई माहिती मारो मारो कचा बेटा मार बोडी मार पण कोई किरी छे बाबा छे नाही

साधू संत आहे पुरावा देण्याचा कोणी दिवस येईल का असा नाही नरद्याचा भरोसा अशा प्रकारे मनख्यावर जेलमेर भरोसे करता आणि हा नाता सीताराम आडे हा मार बेटा भाई संत एकवीस एक रुपये दिना धन्यवाद बेटी म्हणून सर्व आशीर्वाद चालू शेन सुरुवात और सारू केदने मनख्यारो पलघडी रो भोसो छे करते के तन काया रो छे नि भरो सो दिवाडा रो रा तन काया रो छे भरो सो

श्रीको प्रेम छेणी जगेर माई रे दुनिया बोजा वठाई असे प्रकारे ती राब राब कष्ट करतानी नानक्यात ही मोठ कि आणि आपण सारू कतरा तरी कष्ट कि दे बाबा और जान करेन जा जोर सार तो साथ ये भजने बदल हा विजय जाधव रे वाळ सोनापूर हो एकावन्न पती ने बेठी सुरुवात चालू विषय सुरुवात और साथ और साथ बाळू चव्हाण हिंदू समते हमारे भजने मध्ये एकावन्न पती धन्यवाद बेठी मध्ये आशीर्वाद चालू विषय सुरुवात और सारू केदेव यारी सरी को प्रेम छेनी जागे <गगगा> माइरे दुनिया को बोधा बढ़ाई रा <गगा> यारी सरी को प्रेम छेनी ¡Gracias! No. No. पवार घागरा हे या डेक जमाय इंदूर सामते एकावन्न विठ्ठल राठोड गारखेडा इंदूर सामते एकवीस रुपया सचिन रामेश्वर राठोड डोकरी रोपे होतो इंदूर सामते एकवीस रुपया ज्ञानेश्वर देव राठोडे या दे बेटा इंदूर सामते एकवीस रुपया लवू आडे सोनापूर इंदूर सामते एकवीस रुपया माणिक राठोड डबरी तांडा इंदूर सामते एकावन्न रुपया श्यामराव चव्हाण इंदूर सामते एकवीस रुपया गणपत राठोड इंदूर सामते एकावन्न रुपया राजभाऊ देव राठोड या बेटा सामते एकतीस रुपया संगीता राजभाऊ राठोडे एकवीस रुपया मांगूबाई सीताराम चव्हाण यार समदळे सामती एकवीस रुपया नामदेव मिठू पवार दूर शांती एकवीस रुपया आशाबाई परमेश्वर आडेूरशांती दासाभाई आड्या हलवीराय दूर शांती अग्नार रुपया मंगलबाई शामराव चव्हाण हे दूर शांती रुपया उषाबाई रामेश्वर राठोडे यार बोडी सामती एकवीस रुपया कलास कैलास राठोडेूरशांती अगि रुपया

यारे सरी गोपे मजनी जगे रे माई रे यारो मोदा Bye.